देव माझा बाळू मामा, देव माझा बाळू मामा.
18 ठिकाणी 18 पालख्या आहेत. 12ही महिना 13ही काळ अशाच परिभ्रमण करत असतात. याला कोणी मालक नाही, याला कोणी चालक नाही आणि मालक बनायच्या भानगडीत देखील कोणी पडत नाही. आणि ज्यांनी पडायचा प्रयत्न केला त्याला भगवंत जगात देखील ठेवत नाही. मामांचा जन्म झाला कर्नाटक राज्यात बेळगाव जिल्हा चिकोडी तालुका अकोळ या गावात माता सुंदरवा पिता मायप्पा यांच्या पोटी साक्षात बोले शिवशंकरांनी अवतार धारण केला बाळूमामांच्या रूपात. या भगवंताचा जन्म झाला 1892 ला आणि या भगवंताने समाधी घेतली आपल्या महाराष्ट्राच्या पुण्यभूमीवरती. कोल्हापूर जिल्ह्यात बोदरगड तालुका आणि बोदरगड तालुक्यात छोटंसं असं गाव छत्र ते आदमापूर या नगरीत या भगवंताने अशी संजीवनी समाधी घेतली. या भगवंताने समाधी घेतली 1966 मध्ये. जवळपास या भगवंताने जग कल्याणासाठी स्वतःचा देह झिजवला 74 वर्ष. या भगवंताच्या मनात फक्त एकच, रंगलेले गाणलेले जे काही इडीत पिढीत असतील ते भाविक माझ्यापर्यंत पोचणार नाहीत, मी होऊन त्यांच्या दारात जाणार, फक्त त्यांनी माझी ओळख केली पाहिजे. आपण बघितले असतील, चालता बोलता मनुष्याचे दिंडी सोहळे बघितले असतील, पण एकमेव हा भगवंताने कलियुगात असा रुद्राचा अवतार धारण केला आणि भगवंताने या नास्तिक कलियुगामध्ये असा अवतार धारण केला आणि त्याच्यामध्ये मुख्य प्राण्याचा हा दिंडी सोहळा चालू केला. कारण या भगवंताला कळत होतं की कलियुगातला व्यक्ती इतका आळशी असेल की तो माझ्यापर्यंत दर्शनाला पोहोचणार नाही. मी जरी अवतार धारण केला आणि एका जाग्यावरती बसला तर माझ्यापर्यंत माझे भक्त पोहोचणार नाहीत. त्यासाठी या भगवंतानी मुख्य प्राण्याच्या दिंडी सोहळ्याच्या माध्यमातून आपल्या गावात, आपल्या नगरीत, आपल्या शेतात, आपल्या दारात यायचं हे ठरवलं या भगवंतानी. म्हणून धनगर कुळात असा या भगवंतानी अवतार धारण केला आणि गावोगावी जायचं, रंगलेले गालेल्यांची इडा पिढा दुरुस्त करायची, हेच या भगवंताच्या मनात. आणि या भगवंतानी जे त्यांच्या मुखात 1932 मध्ये जे काही त्यांची भविष्यवाणी सांगून गेले ते आज आपल्याला मामा सांगायचे, कानानं ऐकशीला बाळाव, डोळ्यानं बघत राहशीला. आणि ते आज आपल्याला बघायला मिळतंय, ऐकायलाही मिळतंय आणि डोळ्याने बघायलाही मिळतंय. मामा सांगायचे उन्हाळ्याचा पावसाळा आणि पावसाळ्याचा उन्हाळा होईल.
त्या भगवंताने सांगितल्या पद्धतीने जातात, त्याचं राजकारण तेच चालू आहे. त्या जसा श्रीरामाचा बाण त्यांच्या हातातून सुटलेला कधी खाली जात नव्हता, तसा या मुखातून, या भगवंताच्या मुखातून बोललेला शब्द कधी खोटा ठरत नव्हता. आणि ते आजही या भगवंतानी 1932 मध्ये विचार करा, विचार, दोन भाऊ जरी एका घरात असले ना तरी त्या दोघा भावांचं जमत नाही घरातली घरात. त्या भगवंताच्या दारामध्ये महाराष्ट्रात हो, महाराष्ट्राच्या कान्याकोपऱ्यातून हो, इतर राज्यातून.